नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. तर आज मी आले होते माझ्या छोट्या मुलीच्या स्कूलमध्ये. आज तिथं ओपन डे होता. स्कूलला फक्त रिझल्ट पाहायला बोलवलेलं होतं आणि त्यानंतर सुट्टी दिलेली होती. तर मग आम्ही सकाळीच आलो होतो तिथे रिझल्ट पाहायला आणि बाहेर निघालो. घरी जायचं चालू होतं, पण मुली म्हटल्या आम्हाला थोडा वेळ खेळू दे, कारण बरीचशी मुलं पण खेळत होती तिथं. खेळणं पण वेगवेगळ्या प्रकारचं होतं, त्याच्यामुळं मुलांचं मन काही तिथून निघत नव्हतं. मग तिथं वेगवेगळ्या घसरगुंड्या होत्या, काही प्राण्यांच्या प्रतिकृती बनवलेल्या होत्या आणि त्यामध्ये सुद्धा खेळणं होतं. असे वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान छान खेळणं होतं. मुलांना रोज काही मिळत नाही खेळायला, त्याच्यामुळं मुलांचं आज खूप मन भरून खेळायचे होतं त्यांना. तर मग खूप पॅरेंट्स पण आपल्या मुलांना मदत करत होते खेळण्यासाठी. तर मग थोडा वेळ झोका खेळल्या आणि म्हटलं आता चला घरी जाऊयात, कारण 10:30 वाजून गेले होते. घरी पण जायचं होतं, घरची कामं पण तशीच होती. त्यामुळे स्कूलच्या बाहेर निघालो. तिथं जवळच बस स्टॉप नव्हता, तिथून थोडंसं चालत जायचं होतं. मग स्कूलच्या बाहेर आलो, रिक्षा पण नव्हत्या तिथं सकाळ सकाळ. मग आम्ही पायी चालत निघालो बस स्टॉपच्या तिथे. 10 ते 15 मिनटं लागले आम्हाला चालत जायला. रस्त्यानं खूप झाडं दिसत होते, म्हटलं तुम्हालाही दाखवावं. खराडीच्या एवढ्या गजबजलेल्या परिसरामध्ये असे दाट हिरवं झाडे आणि मोठं ग्राउंडसारखं दिसत होतं. मला वाटतं ते गव्हर्मेंटची जागा होती काहीतरी तिथे. त्यानंतर बस स्टॉपवर पोहोचलो आणि बसही आली आम्हाला, लगेचच बस भेटली. बसमध्ये बसलो आणि वाघोलीला उतरलो. वाघोलीच्या बस स्टॉपपासून बाजार जवळच होता, त्यामुळे म्हटलं चला बाजारातून थोड्या भाज्याही घेऊयात. भाज्या घेतल्या, पालकाची कोथिंबीर आणि दुसरं बरंचसं घेतलं आणि त्यानंतर मग घरी निघालो. रिक्षाने घरी आलो, घरची कामं आवरली आणि त्यानंतर भाजी निवडायला घेतली. पालकाची भाजी छान ताजी होती आणि कोवळी पण होती, गावरान भाजी होती. भाजी निवडली आणि स्वयंपाकाला लागले. पालकाची भाजी धुवून शिजायला टाकली आणि लगेचच दुसऱ्या शेगडीवर भाकरी करायला तवा ठेवला. म्हटलं आता थंडीचे दिवस पण आहेत, त्याच्यामुळं बाजरीच्याच भाकरी कराव्यात. पालकाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी असा मस्त बेत ठरलेला होता. मी भाकरी करून घेतल्या, तोपर्यंत भाजी शिजतच होती. भाकरी झाल्या आणि त्यानंतर भाजीचं वाटणाचं साहित्य काढलं. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतलं. म्हटलं भाकरी झाल्या की लगेचच फोडणी देता येईल.
भाकरी पण बघा, तुम्हाला आवडल्या तर कमेंट करून नक्की सांगा. जमतात का मला हे पण सांगा. मी गॅसवर डायरेक्ट शेगडीवर भाजत नाही, भाकरी तव्यावरच भाजते. भाजी शिजलेलीच होती. आता याला फोडणी द्यायची होती मला. कढईतली भाजी काढून घेतली आणि त्यानंतर
ना तू लय फास्ट पळत येतीस ना.
भाजीला म्हटलं थोडंसं बेसन पीठ ते टाकून हटून घेतलं.
ए भासिटी.
हिरवी मिरचीचं तिखटही त्याच्यातच टाकलं आणि भाजी चांगली हटून घेतली. नंतर कढईमध्ये तेल टाकलं आणि तापायला ठेवलं.
दीदी.
हे भजे दिसत आहेत का तुम्हाला? भजेची रेसिपी काय मी शेअर केली नाही. भजे पण करून घेतले होते. हे व्हिडिओत ॲड केले नाही कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता. त्यामुळे मग तेल गरम झालं कढईत आणि जिरे टाकले, थोडंसं लसूण टाकला आणि हटून घेतलेली पालखाची भाजी टाकली. असा बघा आमचा बेत होता. पालखाचे भजे, मस्त भाजी आणि भाकरी. या जेवायला. बाय.